नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवादी कारवायांना होणारा अर्थपुरवठा रोखण्यासाठी संपूर्ण जगानं एकत्रित प्रयत्न करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. कोल इंडिया लिमिटेड कंपनीत दहा टक्के निर्गुंतवणूक करायला केंद्रीय मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. पॅरिस इथं आज दहशतवादी शोध मोहिमेदरम्यान गोळीबार, दोन आत्मघातकी दहशतवादी ठार, सात जणांना अटक. मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी मुंबईच्या विशेष न्यायालयाकडून डेव्हिड हेडली याला आरोपी घोषित. विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक अशोक सिंघल यांच्या पार्थिव देहावर नवी दिल्लीत अंत्यसंस्कार. काश्मीरमधल्या दहशतवादी चकमकीत हौतात्म्य पत्करणाऱ्या कर्नल संतोष महाडिक याच्या पार्थिवावर उद्या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि पावसाच्या विक्रमी व्यत्ययामुळे बंगळुरू क्रिकेट कसोटी सामना अखेर अनिर्णित. आणि आता सविस्तर वृत्त. दहशतवादी कारवायांना होणारा अर्थ यांनी केला आहे. मालमत्ता वसुली संदर्भातल्या सहाव्या विश्व केंद्रबिंदू संमेलनाच्या आणि सीबीआयच्या एकविसाव्या संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी ते आज नवी दिल्लीत बोलत होते. संघटित गुन्हेगारीचं जागतिकीकरण हे जगातल्या सर्वच अर्थव्यवस्थांसमोरचं मोठं आव्हान असून त्यामुळे काळ्या पैशाच्या माध्यमातून अंमली पदार्थांची, शस्त्रास्त्रांची वाहतूक, मानवी व्यापार, दहशतवाद असे अनेक धोके उभे राहतात, असंही ते म्हणाले. इंटरपोल आणि भारतीय तपास संस्थांमधलं उत्तम सहकार्य आणि समन्वयाचं कौतुक करत त्या समन्वयामुळेच अनेक गुन्हेगार भारताच्या ताब्यात असल्याचंही ते म्हणाले. भ्रष्टाचाराच्या उच्चाटनासाठी आपल्या सरकारनं कमी कालावधीमध्ये केलेल्या प्रयत्नांमुळेच लोकांचा पारदर्शकतेवरचा आणि व्यवस्थेवरचा विश्वास वाढल्याचंही मोदी यांनी यावेळी सांगितलं. कोल इंडिया लिमिटेड या कंपनीतला सरकारचा आणखी दहा टक्के हिस्सा विकण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या निर्गुंतवणुकीतून सरकारला वीस हजार कोटी रुपये मिळू शकतील असा अंदाज कोळसा मंत्री पियुष गोयल यांनी आज एका पत्रकार परिषदेत व्यक्त केला. याखेरीज कोचीन शिपयार्ड लिमिटेडच्या पहिल्या आयपीओला अर्थात प्रारंभिक सार्वजनिक देकाराला देखील मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. तसंच पोलीस स्थानकं आणि तपास संस्थांना जोडणाऱ्या संगणकीय प्रणालीचं काम पूर्ण करण्यासाठी मार्च दोन हजार सतरापर्यंत मुदत देण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला. काही कारणांमुळे रस्ते बांधणीत होणाऱ्या विलंबाबद्दल विकासकांना भरपाई देण्याचे अधिकार राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला.
पॅरिस हल्ल्याच्या तपासासाठी पॅरिस शहरामध्ये पोलिसांकडून शोध मोहीम सुरू असताना आज पहाटे पोलीस आणि लपलेले दहशतवादी यांच्यात चकमक झाली आणि दहशतवाद्यांच्या गोळीबारात काही पोलीस जखमी झाले. मात्र या आत्मघातकी दहशतवाद्यांनी स्वतःला उडवून घेतल्यानं दोन संशयित ठार झाले. यामध्ये आत्मघातकी स्फोटकांचा पट्टा बांधलेल्या एका महिलेचा समावेश आहे. तसंच संशयितांनाही अटक करण्यात आल्याची माहिती वृत्तसंस्थेनं दिली आहे. पॅरिसमध्ये हल्ला करणाऱ्या इसिस या दहशतवादी संघटनेविरोधात फ्रान्स आणि रशियानं आपली मोहीम तीव्र केली आहे. दोन्ही देशांच्या हवाई दलाकडून सिरियामध्ये इसिसच्या तळांवर हल्ले सुरू आहेत. फ्रान्सच्या हवाई दलानं आणखी एकशे अठ्ठावीस ठिकाणी हवाई हल्ले केल्याची माहिती त्या देशाच्या गृहमंत्र्यांनी दिली आहे. फ्रान्समध्ये सुमारे सव्वा लाख सुरक्षा कर्मचारी ठिकठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. तसंच पॅरिस हल्ल्याच्या सूत्रधारांपैकी एक असलेला सलाह अब्देल सलाम याचा शोध घेण्यासाठी व्यापक मोहीम सुरू आहे. दरम्यान फ्रान्समधल्या आणीबाणीची मुदत आणखी तीन महिन्यांपर्यंत वाढवण्याचा विचार असल्याचं फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष ओलांद यांनी म्हटलं आहे. पॅरिसमध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं देशातल्या सुरक्षा संस्थांना अतिदक्षतेचा इशारा दिला आहे. तसंच देशातले परदेशी दूतावास आणि इतर कार्यालयांची सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचे आदेश दिले आहेत. इसिस या दहशतवादी संघटनेकडून होणाऱ्या संभाव्य कारवायांबाबत मिळालेल्या माहितीचा सुरक्षा संस्थांनी तातडीनं आढावा घ्यावा, त्यांच्या हल्ल्याच्या योजना, हल्ला होण्याची शक्यता असलेली ठिकाणं लक्षात घ्यावीत, अशा सूचना केंद्रीय गृह मंत्रालयानं जारी केलेल्या पत्रकात केल्या आहेत. इसिस सारख्या संघटनांकडून निर्माण झालेल्या कोणत्याही प्रकारच्या आव्हानाला तोंड देण्यासाठी भारत सज्ज आहे, असं गृह मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्याप्रकरणी मुंबईच्या विशेष न्यायालयानं आज डेव्हिड कोलमन हेडली याला आरोपी म्हणून घोषित केलं. यासंदर्भात मुंबई पोलिसांनी दाखल केलेली याचिका न्यायालयानं आज मंजूर केली. पाकिस्तानी अमेरिकन असणारा हेडली हा लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आहे. हेडलीला न्यायालयानं समन्स बजावला असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे येत्या दहा डिसेंबरला त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात यावं, असं न्यायालयीन आदेशामध्ये म्हटलं आहे. शासनाच्या वस्त्रोद्योगाच्या नव्या धोरणानुसार विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या कापूस उत्पादक क्षेत्रात बारा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार असल्याची माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिली. विदर्भातल्या औद्योगिक संघटनांबरोबर अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयात आज झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. शेतीवर आधारित उद्योगांना प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच नव्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी निकामी भूखंड ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहितीही त्यांनी दिली. समतोल औद्योगिक विकास हे राज्य सरकारचं ध्येय असून राज्यात पासष्ट हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होत असल्याचंही देसाई यांनी यावेळी सांगितलं.
दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक भव्य स्वरूपात व्हावं ही काँग्रेसची भूमिका असली तरी हे स्मारक मुंबईच्या महापौर निवासस्थानाच्या जागी उभारायला आपला विरोध असेल अशी परखड भूमिका मुंबई प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत व्यक्त केली. हे स्मारक शिवसेना प्रमुखांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री या जागी व्हावं असं मत विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलं असून त्याला आपलं पूर्ण समर्थन आहे असंही निरुपम यावेळी म्हणाले. महापौर निवासस्थानाचा वारसास्थळामध्ये समावेश असून ते समुद्रकिनारी वसलेलं आहे. त्यामुळे तिथं शिवसेना प्रमुखांचं स्मारक उभारण्यासाठी सीआरझेडच्या नियमांचं उल्लंघन होईल याचा सरकार आणि शिवसेनेनं विचार करावा असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मराठवाड्यात दुष्काळी परिस्थिती असल्यानं सोयाबीन आणि कापसाला हेक्टरी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी आज केली. जालना जिल्ह्यात राजूर इथं आयोजित विभागीय कापूस आणि सोयाबीन परिषदेमध्ये ते बोलत होते. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती न दिल्यास येत्या विधिमंडळ अधिवेशनाच्या वेळी मोर्चा काढण्याचा इशाराही त्यांनी दिला. सरकार आमचंच असलं तरी शेतकऱ्यांच्या समस्या मोठ्या असल्यानं आम्ही त्यासाठी भांडत राहू असं ते म्हणाले. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या साईकृपा साखर कारखान्याकडून ऊसाच्या बिलांची थकबाकी ताबडतोब मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला एफआरपी प्रमाणे पैसे देण्याचं आश्वासन कारखान्याच्या व्यवस्थापनानं दिलं होतं, परंतु अनेक वेळा पाठपुरावा करूनही उडवाउडवीची उत्तरं देत थकबाकी देण्यात वेळकाढूपणा केल्याचा या शेतकऱ्यांचा व्यवस्थापनावर आरोप आहे. संबंधितांकडे अनेकदा तक्रारी करूनही न्याय न मिळाल्यामुळे आमरण उपोषण सुरू करत असल्याचं या शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. प्रशासनानं या उपोषणाची दखल घेतली नाही तर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक अशोक सिंघल यांच्या पार्थिव देहावर दिल्लीतल्या निगम घाटावर आज संध्याकाळी अंत्यसंस्कार झाले. काल गुडगाव इथल्या रुग्णालयात सिंघल यांचं निधन झालं. आज सकाळी सिंघल यांचा पार्थिव देह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या झंडेवाला कार्यालयात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात होता. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री राजनाथ सिंग, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड इत्यादींनी सिंघल यांना पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यातल्या जंगलात दहशतवाद्यांशी काल झालेल्या चकमकीमध्ये एक्केचाळीस राष्ट्रीय रायफल बटालियनचे commanding officer colonel Santosh Mahadik शहीद झाले.
सातारा जिल्ह्यातल्या पोगरवाडी या त्यांच्या मूळ गावी उद्या त्यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. आज सकाळी कर्नल महाडिक यांचा पार्थिव देह नवी दिल्लीला आणण्यात आला. यावेळी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या शूरवीराला श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर महाडिक यांचा पार्थिव देह विशेष विमानानं पुण्याला आणण्यात आला असून तिथून तो पोगरवाडी इथं नेण्यात येत आहे. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला बंगळुरू इथला दुसरा क्रिकेट कसोटी सामना सलग चार दिवस आलेल्या पावसाच्या व्यत्ययामुळे आज अनिर्णित राहिला. पाच दिवसांच्या या सामन्यात आज अखेरच्या दिवशी पावसानं हजेरी लावल्यानं दिवसाचा खेळ रद्द करून हा सामना अनिर्णित राहिला असल्याची घोषणा करण्यात आली. भारतात कसोटी सामन्यात सलग चार दिवस पावसानं वाया जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. हवामान. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यामध्ये हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथं अकरा अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान एकवीस, नागपूर एकतीस सोळा, पुणे एकतीस तेरा, औरंगाबाद एकतीस सोळा, नाशिक तीस तेरा, कोल्हापूर एकतीस अठरा, रत्नागिरी सदतीस वीस, सोलापूर चौतीस सोळा आणि अमरावती तीस सतरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादी कारवायांना होणारा अर्थपुरवठा रोखण्यासाठी संपूर्ण जगानं एकत्रित प्रयत्न करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. कोल इंडिया लिमिटेड कंपनीत दहा टक्के निर्गुंतवणूक करायला केंद्रीय मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. पॅरिस इथं आज दहशतवादी शोध मोहिमेदरम्यान गोळीबार, दोन आत्मघातकी दहशतवादी ठार, सात जणांना अटक. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणी मुंबईच्या विशेष न्यायालयाकडून डेव्हिड हेडली आरोपी घोषित. विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक अशोक सिंघल यांच्या पार्थिव देहावर नवी दिल्लीत अंत्यसंस्कार. काश्मीरमधल्या दहशतवादी चकमकीमध्ये हौतात्म्य पत्करणाऱ्या कर्नल संतोष महाडिक यांच्या पार्थिवावर उद्या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि पावसाच्या विक्रमी व्यत्ययामुळे बंगळुरू क्रिकेट कसोटी सामना अखेर अनिर्णित.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माविम अर्थात महिला आर्थिक विकास महामंडळाच्या तेजस्विनी प्रकल्पाला जेंडर दोन हजार पंधरा हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार नुकताच घोषित झाला. महिला सक्षमीकरणासाठी राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांविषयी अधिक माहिती देण्यासाठी माविमच्या व्यवस्थापकीय संचालिका कुसुम बाळसराफ यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.